नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला नवरात्रीचा आज पहिला दिवस आणि आता मी बनवायला घेतलेत आपले आणि त्याच्याबरोबर एक भाजी पण अशी छान बनवणार आहे. बघा आता मी कशा पद्धतीने बनवते ते. अब इथे आहेत ना बटाट्याची उपवासाची भाजी करण्यासाठी मी काय केलं आहे, इथे छान असे बटाटे आहेत ना, सहा सात मीडियम साईजचे बटाटे घेतलेत आणि त्याचं साल वगैरे काढून आणि छान असे बारीक कापून आणि इथे स्वच्छ धुवून आणि या पाण्यामध्ये घालून घेतलेत. आणि आता इथे मी पॅन ठेवला आहे याच्यावरती आणि त्याच्यामध्ये हे तूप आहे, गावठी तूप आहे आपलं, ते तूप घालून घेते आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना काहीच नाही टाकणार आहे आता, हे उपवासाचं आहेत ना त्याच्यासाठी ना मी फक्त इथे इथे जिरे घालून घेणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे वापरत नसाल तर स्किप केले तरी चालेल, डायरेक्ट तुम्ही ना तेलामध्ये तुपामध्ये आहेत ना बटाटे टाकून द्यायचे. तर इथं मी जिरे घालून घेतले आहेत आणि इथं आपण साईडला हे बटाट्याची भाजी करायला ठेवली आहे. तर ते बटाटे आता मधून मधून असे हलवून आणि बघून घ्यायचे की शिजले की नाही शिजले, खाली लागले तर नाही आहे. मध्ये मध्ये असं हलवून चेक करून घ्यायचं. आणि अजून याला टाईम आहे तर त्याच्यावरती आपण परत झाकण ठेवून देणार आहोत आणि हे शिजून देणार आहे. आपले बटाटे छान शिजले गेलेत आणि छान असे ब्राउनिश कलर पण आलेला आहे त्यांचा, म्हणजे बटाटे खूप छान झालेत आपले इथं, म्हणजे शिजून झालेले आहेत. तर इथं मी ना हिरवी मिरची आणि जे आपण शेंगदाणे घेतले होते ना ते भाजून घेतले होते मी खरपूस, तर ते भाजून त्याचा कुटीचा याच्यामध्ये घालून घेते मी. आहेत ना आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची आहेत ना ते आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आणि याच्यामध्ये जे बटाट्याची भाजी आहेत ना त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आपण, जे उपवासाची बटाट्याची भाजी आहे त्याच्यासाठी. आणि ना शेंगदाणे आता आपण हे खरपूस भाजून आणि मग दळायला घेणार आहे. छान असं तो कूट वगैरे मी हे करून घेतला आहे, त्याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट. एकदम छान असे तिखट पण होतात आणि खायला कोण पण खूप टेस्टी लागतात ही भाजी. तर आता याच्यामध्ये आपण आहे ना कोथिंबीर पण घालून घ्यायची मस्त बारीक चिरून. ही आपली गावठी कोथिंबीर आहे, एकच नंबर होता त्याची भाजी. बघा थोडा वेळ आपण आता अशीच ठेवणार आहे, थोडंसं झाकण ठेवून, म्हणजे ना याचे वाफ थोडीशी याच्यामध्ये होऊन देणार आहे आणि मग आपण गॅस बंद करणार आहे. तर हे बघा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपण हे ठेवणार आहे वाफायला याच्यामध्ये. आपली भाजी आता इथं तयार आहे. आपण आता इथे ही भाजी काढून घेऊ टेस्ट करायला. आता आपण इथं टेस्ट करणार आहे. खूपच छान झालेले आहे, क्रिस्पी पण झालेले आहे. हे बघा एकच नंबर, खूपच छान झाले. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असते माझ्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन आहे ना सर्वात आधी तुम्हाला भेटेल. आणि भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा, खात रहा आणि हेल्दी रहा.